विधानसभा निवडणूक जशी जवळ येत आहे तसतसं मुंबई APMC मार्केटच्या विकास कामांची लॉटरी लागली आहे. एकीकडे तिजोरीत खडखडाट असताना संचालक मंडळाकडून कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांकरिता निविदा काढण्यात येत आहे. सदर निविदा मार्केट संचालक व कंत्राटदारांच्या फायद्यासाठी काढल्याची चर्चा बाजारावर सुरू आहे. मात्र ज्या जागेवरून बाजार समितीला काहीच उत्पन्न मिळत नाही त्याच जागेवर कोट्यावधी रुपयांची कामे केली जात आहेत. सध्या कांदा बटाटा मार्केटचा पुनर्विकास जास्त चर्चेमध्ये आहे. पुनर्विकासासाठी जवळपास एका वर्षापासून संचालक मंडळाने मंत्री, आर्किटेक्ट, विकासक व व्यापाऱ्यांसह जवळपास वीस बैठकी घेतल्या आहेत. सध्या दोन्ही पक्षांच्या वकिलांकडून बैठकी घेतल्या जात आहेत. मात्र अद्यापही पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. पंधरा ते वीस दिवसात विधानसभा निवडणुकीची घोषणा होणार आहे. त्यामुळे रात्रंदिवस मुंबई APMC सचिव बोगस अभियंत्याला सोबत घेऊन मंत्री, आर्किटेक्ट, वकिलाकडे फेरफटका मारताना दिसून येत आहेत. तसेच सप्टेंबरच्या अखेरीस पुनर्विकासाची सर्व कामे मंजूर करण्याच्या जोरदार हालचाली सुरू आहेत. पितृपक्ष संपल्यावर विकास कामाचा नारळ फुटला नाही तर आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे या बोगस अभियंत्याला सोबत घेऊन पुनर्विकासाचे स्वप्न बघणारे पणन मंत्री, संचालक मंडळ आणि व्यापाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होणार की रखडणार अशी चर्चा बाजारावर सुरू आहे. Bureau report, A P M C news.